लागेल का? आता कुणाचं तरी नाव घेत होते. अरे त्याच्याकडं नगरसेवक नाही, पंचायत समिती सदस्य नाही, त्याचं कशाला टेन्शन घेत आहे? आहे का त्यांच्याकडे कोण? आणि 8 वर्ष मला सांगितलं मगाशी, या मतदारसंघामध्ये चेहराच दाखवला नव्हता. गुलाबराव तर 24/7 कुठं होते? परत पाठवायचं आहे का त्यांना? हा, गुलाबरावच्या नादाला लागलं तर ते पण होईल. आपल्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी महायुतीच्याच पदरात गुलाब टाकणार म्हणजे टाकणार. महाआघाडीच्या पदरात काय टाकणार तर काटे. गुलाब इकडं, काटे तिकडं. गुलाबरावाची आता पंचवार्षिक आहे नाही, 4 वेळा निवडून आलेत ना, आता हे पंचवार्षिक आहे. आणि आता तर मला वाटतं सगळे विक्रम मोडतील, ते सगळं रेकॉर्ड मोडून टाकतील. जळगाव ग्रामीण मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे, हा मतदारसंघ मंत्रिपद मिळवून देतो, बरोबर आहे का? महाराष्ट्राला इथून बरेच मंत्री मिळाले. गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री आहेतच, स्वच्छता मंत्री पण आहेत. आणि त्यांनी इथल्या राजकारणाची साफसफाई त्यांनी मोठ्या सफाईनं केलेली आहे. साफसफाई त्यांना माहीत आहे कुठं काय करायचं, कुठं ठेवायचं, कुठं साफ करायचं. आणि विरोधकांना त्यांनी पाणी पाजण्याचं कामही धूमधडाक्यात केलंय. खरं म्हणजे पाणी पाजणं हे पुण्याचं काम आहे. आणि म्हणून त्यांचे सगळे जे काही विरोधात होते ते सगळे आले, कारण गुलाबराव पुण्याचं काम करतात म्हणून. आणि म्हणून एवढंच मी सांगतो, गुलाबरावांनी किती लाडक्या बहिणींची नोंद केली तुम्ही? किती? तुम्ही तुमच्या मतदारसंघात गुलाबरावांनी 1 लाख लाडक्या बहिणींची नोंदणी केली आहे. आता 1 लाख आणि गुणिले किती करू? 2.
अरे बाबा, 4 एवढे कसे मिळतील? 2 केले तरी 2 लाख झाले ना. बाबा, भाऊजीला पकडला तरी बस झाला ना. आता काय माझ्या लाडक्या बहिणी ऐकणार नाहीत. ते लाडक्या भावाला आपल्या मालकाला पण मत द्यायला लावतील म्हणजे लावतीलच. आणि म्हणून एवढं झालं तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहील का? मग कशाला चिंता करायची? काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मला वाटतं गुलाबरावांनी केलेलं काम आणि लाडक्या बहिणींचं प्रेम या समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट गुल केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. जळगाव हा कायम महायुतीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. इथली शिवसेना गुलाबरावांनी बांधली, वाढवली आणि ज्या आक्रमकतेने आत्ता गुलाबराव एवढे आक्रमक आहे तर जवानीत किती आक्रमक असतील. शिवसैनिकांचा सच्चा बाळासाहेबांचा चेला आहे. हा गुलाबरावांचा आवाज म्हणजे वाघाची डरकाळी. उद्या विधानसभा असो नाही तो मीडिया, गुलाबरावाचा आवाज बुलंदच असतो. मगाशी म्हटलं मी, आला अंगावर तर घेतला शिंगावर. आणि भल्या भल्यानं हा वाघ घाम फोडणार आहे. आणि म्हणून 2 वर्षापूर्वी आम्ही उठाव केला तेव्हा हा वाघ माझ्यासोबत होता, कारण प्रश्न स्वाभिमानाचा होता, शिवसेनेच्या अस्तित्वाचा होता. 33 नंबर असला तरी सुद्धा गुलाबराव तुम्ही माझ्या मनामध्ये आहात. त्यामुळे गुलाबरावची स्टोरी सांगायला गेलं तर प्रॉब्लेम होईल. नाही, मी त्यांना पाठवलं दिल्लीला, मला एक काम आहे ते करून या. नंतर कळलं त्यांना काय काम आहे. मला म्हणाले, मला या अगोदरच सांगायचं ना सगळं, आणि बाकी उठाठेव करायची गरज लागली नसती. पण तुम्हाला सांगतो, जाऊ द्या, त्या विषयात जात नाही मी. पण महाराष्ट्रामध्ये खोळंबलेल्या विकासाचा विषय होता, काँग्रेसकडे गहाण टाकलेल्या धनुष्यबाणाचा विषय होता. गुलाबरावांसारखे कडवट शिवसैनिक साथीला होते, म्हणूनच आमचा उठाव यशस्वी झाला. खऱ्या अर्थाने आज इथं किशोरआप्पा आहे, चंद्रकांत सोनवणे आहेत, लताताई होती आणि सगळी माणसं त्यावेळेस खऱ्या अर्थाने कडवट शिवसैनिक साथीला होती. आणि म्हणून चालू असलेलं सरकार गुलाबरावांच्या भाषेत टांगा पलटी घोडे फरार. आणि म्हणून उठाव यशस्वी झाला. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना आम्ही सोडवली, गहाण टाकलेला धनुष्यबाण सोडवला. आणि म्हणून तर आज एवढी कामं आपण केली, एवढे प्रकल्प आपण केले, नाहीतर 2.5 वर्षात किती निधी मिळाला गुलाबराव तुम्हाला महाविकास आघाडीच्या काळात? हा, आणि महायुतीच्या काळात 15 कोटी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये 2000 कोटी. हाच तर फरक आहे, हाच तर फरक आहे. आणि म्हणून आमचा उठाव यशस्वी झाला. बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी होते. बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन गेलो. बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकून इथं स्वतःच्या खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं. आणि म्हणून गुलाबराव 20 वर्ष आमदार आहेत, आजही सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरतात. हाच त्यांचा आणि शिवसेनेचा डीएनए आहे, हा शिवसेनेचा डीएनए आहे. आणि म्हणून रस्त्यावर उतरून लोकांना मदत करणारा शिवसैनिक, बाळासाहेब म्हणायचे शिवसैनिक आणि शिवसेनेचा नेता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. म्हणून शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो. घरात बसून राज्य चालवता येत नाही, फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येत नाही, कोमट पाणी प्या म्हणून राज्य चालवता येत नाही. त्याला फेस टू फेस लोकांना संवाद साधायला लागतो, त्यांच्या सुखदुःखात धावून जायला लागतं, त्यांचे अश्रू पुसायला लागतात. आणि म्हणून आम्ही सर्व जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणूनच बाळासाहेबांच्या कृपेने, शिवसेनेमुळे आमच्यासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला, पानटपरीवाला मंत्री झाला, आमदार झाला, नगरसेवक झाला, खासदार झाला. आता सगळं स्वतःलाच पाहिजे.
आज मी एक उदाहरण आपल्याला सांगतो. कोल्हापूरच्या सभेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाला, आपल्या पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. आणि म्हणून 7 खासदार माझ्याकडे आले, म्हणाले श्रीकांत शिंदेला मंत्री बनवा. पण श्रीकांत शिंदे पण म्हणाला, आपल्या पक्षात सिनियर कोण आहे त्याला बनवा. आणि आपला सिनियर मंत्री प्रतापराव जाधव झाला. हा इतिहास आहे. आणि जर पहिल्याचे दिवस असते तर काय झालं? तोंडात सोन्याचा चमचा आणि हातात चांदीचा खुळखुळा घेतलेल्यांना आपल्यासारख्या कष्टकऱ्यांचं कष्ट दिसणार नाही, मेहनत दिसणार नाही, लोकांमधली तळमळ दिसणार नाही. आणि म्हणून ती ॲलर्जी आहे. आणि म्हणून हा पक्ष आपला कार्यकर्त्यांचा आहे. आणि म्हणून खूप शिव्याशाप देत आहेत, रोज देत आहेत, पण आम्ही आरोपाला आरोपाने नाही कामाने उत्तर दिलं. म्हणून 2-2.5 वर्षात एवढी कामं करू शकलो. मला आठवत आहे, मी आणि देवेंद्रजींनी शपथ घेतली त्यावेळेस पहिल्या कॅबिनेट पासून आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न घेतले, मराठवाड्याचे प्रश्न घेतले, तुमच्या उत्तर महाराष्ट्राचे घेतले, गोर गरिबांचे घेतले आणि बंद पाडलेले प्रकल्प, मग मेट्रो असेल, समृद्धी असेल, जलयुक्त शिवार असेल, दुष्काळग्रस्त भागातलं पाणी योजना असेल, हे सगळ्या कामांना स्टे घातला. तो स्टे आम्ही काढला आणि कामं सुरू झाली, उद्योग आले, रोजगार मिळू लागले. आज कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्या. माझ्या लाडकी वाहिनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. लगेच त्यांच्या पोटात दुखलं, बोले हे योजना काही चालणार नाही, होणार नाही, ही चुनावी जुमला आहे, ही बोगस योजना आहे. पण जसे माझ्या बहिणींच्या खात्यात 2 हप्ते गेले, 3000 रुपये गेले, त्यांना विश्वासच नव्हता. म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे पहिले तर सांगत होते येणारच नाही म्हणून, पण हे सरकार मी तुम्हाला सांगतो हे देणार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही.
आणि म्हणून आम्ही तेवढंच केलं नाही, आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 5 हप्ते टाकले. 5 हप्ते, कारण आचारसंहितेमध्ये हे महाविकास आघाडीची काळी मांजरं आडवी येतील म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचा पण हप्ता देऊन टाकला. आता तुम्हाला सांगतो, नियत आमची साफ आहे. आम्ही स्वच्छ मनाने तुमची योजना चालू केली आहे. ते कोणी माईकाला आला तरी बंद करू शकत नाही, हा आमचा शब्द आहे. आणि तुम्हाला सांगतो, 20 तारखेला जसं मतदान होईल, मतदान झाल्यानंतर डिसेंबरचा हप्ता पण माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पोहोचेल, हा आमचा शब्द आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या भावांची योजना पण केली. त्यामध्ये 12वी डिप्लोमा डिग्री 6,000, 8,000, 10,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्यांना ट्रेनिंग मिळेल, नोकऱ्या मिळतील, रोजगार मिळेल. हे कधी कोणी विचार केला होता? शेतकऱ्यांना 12,000 रुपये दिले, 1 रुपयात पीक विमा योजना दिली. आता 6.5 HPच्या पंपाने शेती करणारे त्यांचं वीज बिल माफ केलं. आज सरकारने जो वचननामा केला, मगाशी आपण बघितला, या वचननाम्यामध्ये ये तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. गुलाबरावच्या भाषेत लाडक्या बहिणींना आम्ही सांगितलं होतं 1,500वर ठेवणार नाही, 1,500चे 2,100 रुपये आपण करतोय. शेतकऱ्यांची कर्जमाफी आपण करतोय. शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजनेतून जे 12,000 रुपये देत होतो ते आता 15,000 रुपये देणार. प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा, कोणी आपल्या राज्यात भुका राहता कामा नये. रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. वृद्धांना, ज्येष्ठांना पेन्शन 2,100 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय जसं बाळासाहेबांनी 1995 मध्ये घेतला होता तो आपण घेतला. 25 लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय घेतला, युवकांच्या हाताला काम देण्यासाठी. आणि 10 लाख बेरोजगारांना 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. 45,000 गावांमध्ये पानंद रस्ते देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्याचबरोबर अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये देण्याचा आपण निर्णय घेतला आहे. आणि मगाशी सांगितलं तुम्हाला, पंपाने शेती करण्याचं वीज बिल माफ केलं आपण, पण आपण जे सगळे ग्राहक वीज ग्राहक आहेत, जे आपण इतर लाईट वापरतो, घरात घरगुती वापरतो, त्याच्यात देखील 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि सरकार स्थापनेनंतर 100 दिवसात विजन महाराष्ट्र 2029 जाहीर करण्याचाही निर्णय आपण घेतला. हे निर्णय घेतलेत आपण. हे सर्व निर्णय सर्वसामान्यांसाठी आहेत, सर्वसामान्यांच्या हितासाठी आहेत. आणि म्हणून अनेक निर्णय आपण घेतलेत. अमित भाई आले होते, त्यांनी देखील जे वचननामा जाहीर केला त्याच्यामध्ये देखील अनेक निर्णय आहेत. आणि म्हणून हे सरकार जे आहे, हे सरकार विकासाला चालना देणार आहे, हे सरकार कल्याणकारी योजना आणणार आहे. आणि म्हणून हे विकास विरोधी सरकार, महाविकास आघाडीचं अँटी डेव्हलपमेंट विजन असलेलं सरकार 2.5 वर्षात गेलं नसतं तर 10-15 वर्ष आपलं राज्य मागे गेलं असतं. उद्योग, शेती आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्राची घसरण सुरू होती आणि 2 वर्षापूर्वी उठाव केला नसता तर महाराष्ट्र कितीतरी वर्ष मागे गेला असता. आणि म्हणून पुन्हा 2.5 वर्षात महाराष्ट्र आपण नंबर 1 ला आणला. सगळ्या बाजूत, उद्योगामध्ये, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, जीडीपी मध्ये, परदेशी गुंतवणुकीमध्ये, सगळ्या सेक्टरमध्ये आज महाराष्ट्र नंबर 1 ला आहे. हा फरक आहे. आणि म्हणून विकास आणि कल्याणकारी योजना या ठिकाणी आपल्याला चालवायची आहे. बघा, मी सांगतो, लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून दिशाभूल केली, फसवलं लोकांना, पण एकदाच माणूस फसतो, पुन्हा पुन्हा नाही. आणि म्हणून संविधान बदलणार, हे करणार, ते करणार, पण यावेळेस लोकांनी ठरवलेलं आहे, महायुतीचं सरकार आणणार म्हणून ठरवलंय ना तुम्ही, महायुतीचं सरकार आणणार म्हणून. यामध्ये 2 वर्षात आपण एवढी कामं केली की गेल्या अनेक वर्षाचा इतिहास तपासला तर एवढे निर्णय कधीच झाले नाही. गुलाबराव माझ्या मंत्रिमंडळामध्ये आहे, त्यांना माहीत आहे की जे निर्णय आपण घेतले एकावर एक, एकावर एक, एकावर एक निर्णय गेले. गॅस सिलेंडरचे 3 मोफत आपले, ते तर विसरूनच गेलो आपण. महिलांच्या वर्षाला 3 गॅस सिलेंडर आपण देतोय मोफत, मुलींचं शिक्षण मोफत करतोय. मला आठवत आहे, एक दिवस रात्री 12:30 वाजता टीव्हीवर एक बातमी चालली, एका मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंगला शिकत होती. 50% सरकार पैसे भरत होतं, 50% पालक, पण 50% देखील पालकांच्या भरण्याची ऐपत नव्हती. आपला भार आपल्या पालकावर नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. दुर्दैवी घटना घडली. मी रात्री 2 वाजता संबंधित मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला, म्हणालो आपल्या राज्यात शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर राज्यकर्त्यांचा उपयोग काय, सत्तेचा उपयोग काय? आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA, finance जे शिक्षण घ्यायचं ते पूर्णपणे मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. 100% फी भरण्याचा निर्णय आम्ही घेतला. हे सरकार आहे, हे सरकारचं काम आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मी स्वतःला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही समजत, मी सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो. आणि म्हणून माझी नाळ कॉमन मॅन बरोबर जुळली आहे. सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी, त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणण्यासाठी. काँग्रेसवाले म्हणतात, उबाठा म्हणतात, हे रेवड्या वाटण्याचं काम करतायत, निवडणुका पाहून त्यांना ह्या रेवड्या वाटतायत. या माझ्या लाडक्या बहिणींना पैसे देतो ते रेवड्या वाटतात, माझ्या युवकांना स्टायपंड देतो रेवड्या वाटतात, शेतकऱ्यांना योजना देतो रेवड्या वाटतात. रेवड्या खाण्याची सवय त्यांना आहे, पण वाटण्याची सवय कधी आहे त्यांना? स्वतःचा स्वार्थ साधून घेणारे लोक कधी जनतेचा जनकल्याणाचे विचार करणार नाहीत. परंतु हे सरकार तुमचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून तुम्ही एकदा विचार करून घ्या. तुम्ही आज ज्या योजना, गुलाबरावचं पण इथं वचननामा काढलाय तुमचा विधानसभेचा, तुम्ही तर आता 2000 कोटीचं काम केलेलंच आहे, आणखी किती लागणार आहे तुम्हाला?
ते सांगून टाका ना, म्हणजे तेही आपल्याला करावं लागतंय. गुलाबरावाचा शब्द खाली पडणार नाही, कारण गुलाबराव जनतेतला, सर्वसामान्यांमधला आहे, एक हाडाचा कार्यकर्ता आहे. मंत्री असला तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही बदल नाही. जसा एकनाथ शिंदेमध्ये काही बदल नाही, तसा गुलाबरावमध्ये पण काही बदल नाही. आणि म्हणून ही सगळी माणसं जी आहे जीवाभावाची, ही काम करतायत आणि या राज्याला पुढे नेत आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गुलाबराव तो है शिवसेना की शान, लगते हैं दबंग के सलमान खान. काय रे बाबा, आणि काय गुलाबरावच्या बद्दल बोलायचं? गुलाबरावाचा होता पानाचा ठेला आणि गुलाबराव पक्का साहेबाचा चेला, म्हणजे बाळासाहेबाचा, असा गुलाबराव आहे. आणि म्हणून बाळासाहेबांचे वारस निघाले खोटे, म्हणून माझ्याबरोबर आले गुलाबराव आणि तिकडे राहिले काटे. आता गुलाबरावाच्या वर कविता तो बनवतो, मला पण थोडंसं पण. आणि गुलाबरावला काय टेन्शन नाही, गुलाबराव कोणाचं टेन्शन घेण्याची पण गरज नाही. आज एवढं भरगच्च व्यासपीठ आहे, तुमच्याबरोबर भारतीय जनता पक्षाचा सर्व कार्यकर्ते पदाधिकारी काम करतायत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते काम करतायत, RPIचे कार्यकर्ते काम करतायत, सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते काम करतायत. गुलाबराव नशीबवान आहेत, सगळी महायुती त्यांचं काम करते आहे. त्यामुळे 1 लाखाचं लीड त्यांना मिळेल ना पक्का. आणि म्हणून मी गुलाबरावांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही काय कमवलंय? पैसे नाही, तुम्ही हे जनता कमवली आहे, जनतेचं प्रेम कमवलेलं आहे. आणि म्हणून हे एवढे लोक पार नजर पोचत नाही तिकडे पर्यंत लोक उभे आहेत. त्यामुळे जे काय तुमच्या समोर उभे आहेत त्यांचा काय इतिहास काढण्याची गरज नाही, भूगोल तपासण्याची गरज नाही, कारण तुमचा इतिहास एवढा स्ट्रॉंग आहे, जनतेमधला माणूस आहे, सर्वसामान्यांचा नेता म्हणून तुमचं नाव आहे. आणि म्हणून मी जास्त अधिक बोलत नाही, तुम्हाला एवढंच सांगतो, 20 तारखेला मात्र सगळ्यांनी, माझ्या लाडक्या बहिणींनी आणि लाडक्या भावांनी, लाडक्या शेतकऱ्यांनी एक लाडका आमदार निवडून द्यायचा आहे. आमदार असावा तर गुलाबराव पाटील सारखा एक आदर्श आमदार म्हणून असे आमचे असे अनेक लोक हिरे आहेत.
आणि ते सर्वसामान्यांसाठी जगतात. आज आम्ही योजना केल्या. गुलाबराव पाटील सर्व समाजाचे नेते आहेत, सर्व जातीपातीचे आहेत, सर्व धर्मियांचे आहेत. सगळ्या धर्माला जातीला सोबत घेऊन जाणारा गुलाबराव पाटील आहे. आणि म्हणून त्याच्याकडे जात पात धर्म नाही, फक्त माणुसकी हा धर्म आहे. आणि म्हणून आपण सरकारने केलेल्या योजना पण आज मी सांगतो, इथं हिंदू माझ्या बहिणी आहेत, मुस्लिम पण आहेत, त्यांनाही मिळाले ना पैसे, त्यांनाही योजनेचा लाभ मिळाला ना. आम्ही दुजाभाव केला? आम्ही कुठलाही दुजाभाव केला नाही. सगळ्यांना योजनेचा लाभ या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचं काम आपण करतोय. मग त्यात हिंदू आहे, मुसलमान आहे, ख्रिश्चन आहे, ईसाई आहे, सगळे आहे. आणि म्हणून हे सरकार जे आहे हे सर्वसामान्यांचं आहे, गोर गरिबांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून येत्या आणि लोकांनी ठरवलंय, महायुती सरकार गेल्या 2-2.25 वर्षात केलेल्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी त्यांनी ठरवले, त्यांनी पराभव मान्य केलाय, त्यांचे एकामेकात एक तंगड घालून आडवे पडतील, आपल्याला काही जास्त मेहनत करायला लागणार नाही. पण गाफील राहू नका, डोळ्यात तेल घालून 20 तारखेपर्यंत मतदान होऊन तुमच्या पेट्या सील होईपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करा. आणि उद्याचं भविष्य जे आहे, आपल्या मुलाबाळांचं भविष्य सुरक्षित करा. या राज्याचा विकास, या राज्याला नंबर एक नंबर आहे. आज देशामध्ये आज महाराष्ट्र एक ग्रोथ सेंटर आहे. आणि म्हणून डबल इंजिन सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आज अनेक योजना आपण करतो आहे. आणि म्हणून या राज्याला पुढे न्यायचं असेल, या राज्याचा विकास करायचा असेल, या राज्याला सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे असतील तर महायुतीशिवाय पर्याय आहे का? आणि म्हणून 20 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने गुलाबरावांना विजयी करा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचं या ठिकाणी महायुती आलेल्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा जयराम.
एकनाथ शिंदेचं चुकलं. अहो मग त्याचं चुकलं तर त्याच्या घरी 50 वेळा उंबरा झिजवायला कशापायी गेलात तुम्ही? जी एवढी हिंमत नाही की मोकळेपणाने मैदानात यावं आणि लढावं, आणि तुम्ही महाराष्ट्र जिंकायच्या बाता मारायच्या. इथं अजून एक उमेदवार आहेत जे राजपुत्र आहेत, आणि त्या राजपुत्र उमेदवाराच्या साठी नावात बाकी स्थान असलं तरी नसलं तरी जाऊ दे, पण नावात राज असणारी माणसं तिकडं सभा घेत आहेत. आणि मग त्या सभा घेणाऱ्या लोकांनी काल परवा कुठेतरी वरळी बोरिवली इकडे तिकडे जाऊन काही मुद्दे मांडले आणि ते म्हणाले मी माझ्या पोलीस भावांच्यासाठी उभा राहणार आहे. अच्छा, तुम्ही तुमच्या पोलीस भावांच्यासाठी उभं राहणार आहात. मग जेव्हा पोलिसांचा अपमान होत होता, पोलीस पत्नींचा अपमान होत होता, तेव्हा तुम्ही कृष्णकुंजच्या बाहेर का निघाला नाहीत, का बोलला नाहीत त्यावेळेला तुम्ही? जर पोलिसांच्या अपमानाबद्दल तुम्हाला इतकी काळजी वाटते तर पोलिसांचा धाक राहावा यासाठी तुम्ही का विशेष प्रयत्न केले नाही? काय केलं सत्ताधारी आमदारांनी? हा सदा सरवणकर, बोलायची इच्छा नसते हो राव, म्हणजे काय मातोश्रीने ऐसे वैसो को दिया है, कैसे कैसो को दिया है. आयला ज्यांना कुणी गल्ली बोळात ओळखत नव्हता त्यांची वर्षा सह्याद्रीवर वावरण्याची ऐपत ज्या मातोश्रीने तयार केली त्या मातोश्रीवर उलटायची भाषा करतात. ज्या माणसाला मातोश्रीने नगरसेवक केलं, इथं महिला वॉर्ड होता, महिला वॉर्ड राखीव पडलाय म्हटल्यावर लगेच दुसऱ्या वॉर्डमध्ये गेला, तिकडच्याचं तिकीट कापलं, आमदारकीला आमच्या विशाखाताईंचं तिकीट कापलं. ह्याला किती पदं द्यायची, किती भूक असावी माणसाला, किती भूक असावी. पण एवढी